आज रविवार आहे आणि चिकन मी करतो असं हे म्हणाले आणि मी आनंदाने हो म्हटलं. ह्यांनी माझ्यापेक्षा खूप वेगळ्या पद्धतीने केलं आणि चिकन इतकं अप्रतिम झालं होतं, काय सांगू. ह्या चिकनमध्ये फक्त दोनच महत्त्वाचे भाग आहेत, ते म्हणजे त्याचं मॅरिनेशन आणि दुसरं म्हणजे त्यांनी स्वतः बनवलेला एक मस्त मॅजिक मसाला. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मॅरिनेशनमध्ये अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा कश्मीरी लाल पावडर, त्यानंतर 4 चमचे दही, अर्धा लिंबू, 5-6 काळी मिरी आणि 3 चमचे आलं लसूण मिरचीची पेस्ट आणि 1 चमचा chicken masala. हे सगळं मॅरिनेशन जवळपास 2 तास त्यांनी लावून ठेवलं होतं. तेलावर 3 मोठे बारीक चिरलेले कांदे घातले आणि ते छान गोल्डन ब्राऊन कलरचे होईपर्यंत परतून घेतले. ते छान परतले त्याच्यानंतर त्यावर त्यांनी हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकलं. 5 मिनिटं हे चिकन छान कांद्यावर परतल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवलं आणि 5 मिनिटांनी जेव्हा हे झाकण काढलं तेव्हा तुम्ही पाहताय की चिकनला किती सुंदर पाणी सुटलेलं आहे. ही जी प्रोसेस आहे ना, ज्याच्यात आपण चिकनला छान कांद्यावर 5 मिनिटं परतून घेतलं, त्यानंतर 5 मिनिटं झाकण लावून ठेवलं आणि त्याला स्वतःचं एक पाणी सुटायला वेळ दिला, ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे. जर हे न करता सुरुवातीलाच जर आपण पाणी टाकलं तर चिकनची चव बिघडते. आणि आता हे सगळं झाल्यानंतर आपण त्याच्यात टाकलं आहे पाणी आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ह्या रेसिपीतला जो ऑथेंटिक मॅजिक मसाला आहे तो आता लवकरच घालायची वेळ आलेली आहे. आता हे सगळं आपण मिक्स केलेलं आहे आणि ह्याला झाकण लावून 1-2 शिट्या द्यायच्या आहेत. आता बनवूया आपला सगळ्यात महत्त्वाचा मसाला. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे तीळ, 1 चमचा धणे, 1 मोठी वेलची, 1 छोटी वेलची, 2 तेजपत्ता, 2 दालचिनीचे तुकडे, 1 छोटा तुकडा चक्रीफूल, 3 लवंगा आणि 5 काळी मिरी. हे सगळं साहित्य गरम तव्यावर थोडंसं गरम करायचं, करपायला देऊ नका आणि मिक्सरला लावायचं, त्याची पावडर करायची. हे होईपर्यंत आपल्या कुकरला 2 शिट्या झालेल्या आहेत. आहा, आत्ताच इतका सुरेख रंग आलाय आणि सुगंधही छान येतोय. अजून तर आपला मेन मसाला आणि अजून एक आयटम घालायचा बाकी आहे. तुम्हाला आत्ता हे एवढं पाणी दिसतंय, पण जेव्हा संपूर्ण चिकन तयार होईल आणि थोडंसं थंड होईल त्यावेळेला हे सगळं आळलेलं असेल. आता वेळ आहे ती आपण बनवलेला गरम मसाला टाकायची. हा सगळा गरम मसाला आपण त्यात टाकूया, छान ढवळून घेऊया आणि झाकण लावून एकच उकळी येऊ देऊया.
ही एक खास टीप आहे. आपण चिकन मटण हा पदार्थ करत असताना कसुरी मेथी हमखास वापरतो. ही कसुरी मेथी बऱ्याचदा खूप नरम पडलेली असते, कारण बरेच दिवस झालेले असतात. अशा वेळेला थोडीशी ही गरम तव्यावर भाजून घ्यायची आणि मग घालायची. त्याने ती खमंग होते, त्याचा सुगंध पुन्हा एकदा खूप छान फ्रेश यायला लागतो आणि चव तर अप्रतिम येते. आता फक्त एक 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. इतका सुंदर घमघमाट सुटलाय आत्ता ह्या क्षणी घरात, मी काय सांगू. चिकन, तो गरम मसाला आणि ती कसुरी मेथी, ह्या सगळ्यांचं जे काही एकूण तयार झालेलं आहे ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आणि आमच्या टिप्स आवडल्या असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं बेल बटण नक्की दाबा. पुन्हा भेटू. बाय.